जय शिवराय मित्रांनो. तब्बल 25 ते 30 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तापी मेगा रिचार्ज प्रकल्पाला अखेर मंजुरी मिळालेली आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये हा एक ऐतिहासिक करार पार पडलेला आहे. या ऐतिहासिक कराराला मंजुरी दिलेली आहे आणि जवळजवळ 19,000 कोटीपेक्षा जास्त खर्चाचा हा प्रकल्प बांधण्यासाठी, हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अखेर आता हा ऐतिहासिक करार घेऊन मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, साधारणपणे 2000 पूर्वीच याची बोलणी सुरू झाली होती. 2000 मध्ये याची बैठक पार पडलेली होती आणि याच्यानंतर याचा फक्त आणि फक्त पाठपुरावा सुरू होता. 2014 2016 मध्ये याच्या संदर्भातील काही हालचाली पाहायला मिळाल्या होत्या आणि याच्यानंतर पूर्णपणे ठप्प पडलेली बोलणी आता अखेर पूर्ण झालेली आहे आणि 10 मे 2025 रोजी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यामध्ये याच्या संदर्भातील सामंजस्य करारावरती स्वाक्षरी करण्यात आलेले असून आता हा प्रकल्प लवकरच पूर्णत्वाकडे जाणार आहे. मित्रांनो, या प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यातील जवळजवळ 5,78,000 एकर जमीन ही ओलिताखाली येण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, जवळजवळ 31 TMC पेक्षा जास्त क्षमतेचा हा प्रकल्प असणार आहे. मध्य प्रदेशातील खरिया गुटी इथे एक धरण बांधलं जाणार आहे. याच्यावरती आणखीन एक जामघाट बॅरेज आहे, ज्याच्यामधून नागपूरच्या पिण्याच्या किंवा नागपूरच्या पाण्याचा देखील प्रश्न मिटणार आहे. अमरावती असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, अशी जी काही सीमेलगतचे जिल्हे आहेत मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या, या जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. अकोल्याला, अकोट तालुक्याला देखील याचा मोठा फायदा होणार आहे. सर्वात जास्त लाभ हा जळगाव जिल्ह्याला मिळण्याच्या शक्यता आहे. मित्रांनो, साधारणपणे 31 TMC पाणी क्षमता असलेला हा प्रकल्प असणार आहे, ज्याच्यामध्ये 19.37 TMC पाणी हे महाराष्ट्रासाठी तर 11.76 TMC पाणी हे मध्य प्रदेशला याच्या माध्यमातून मिळणार आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर साधारणपणे 2,34,706 हेक्टर जमीन याच्यामध्ये जळगाव असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल आणि अमरावती असेल, या चारही जिल्ह्यातील ही जमीन असणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त साधारणपणे 1,23,000 हेक्टर जमीन ही बुऱ्हाणपूर आणि खंडवा या मध्य प्रदेशातील जिल्ह्याची असणार आहे. अशा प्रकारे ही 3,57,788 हेक्टर जमीन ही या प्रकल्पामुळे ओलिताखाली येणार आहे. मित्रांनो, याचबरोबर बऱ्याच साऱ्या पिण्याचं पाणी आणि हे जे खारपान पट्टा आहे उत्तर महाराष्ट्रातील, याला याचा मोठा फायदा होणार आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा केली जात होती. गुजरातमध्ये येणारे पूर असतील, वाहून जाणारं समुद्रावर पाणी असेल, हे पाणी कुठंतरी रोखून याचा फायदा शेतकऱ्यांना देण्याचा याच्या माध्यमातून प्रयत्न केला जाणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलेलं की यापूर्वी सुद्धा सरदार सरोवराच्या माध्यमातून गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि असाच आता एक प्रकल्प या तापी नदीवरती आल्यानंतर मध्य प्रदेशासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, साधारणपणे 19,244 कोटी रुपयाची या धरणाची किंमत असणार आहे. साधारणपणे 2-4 वर्षापूर्वी याचा एक प्रकल्प खर्च, प्रोजेक्ट कॉस्ट वगैरे काढण्यात आलेली होती. आता या प्रकल्प खर्चामध्ये साधारणपणे वाढ सुद्धा होऊ शकते, परंतु 20 ते 22 हजार कोटीच्या आसपासचा खर्च या प्रकल्पासाठी लागणार आहे. आणि अशा प्रकारच्या महत्वपूर्ण अशा प्रकल्पाला दोन्ही राज्यांच्या माध्यमातून अखेर आता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर दिलासादायक याच्यामध्ये विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र खारपान पट्ट्यातील जे काही भाग आहे अशा भागातील शेतकऱ्यांसाठी, अशा भागातील नागरिकांसाठी हा एक अतिशय मोठा आणि दिलासादायक असा प्रकल्प ठरू शकतो. धन्यवाद.